नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि मी ही गोष्ट तुमच्या संग यासाठी शेअर करत आहे, म्हणजे माझ्यात एवढा चेंज बदल काय झालाय आणि तुम्हाला पण सांगण्यात येते की चेंज बदल म्हणजे चेंज म्हणजे झालाय कसा, माझ्यात एवढा बदल आलाय कसा. तर माझं एक सांगणं आहे, मी लहान असो किंवा मोठा असो, माझी गोष्ट लहान असो किंवा छोटी मोठी असो, तुमचा एक तुम्हाला ऐकूच वाटते ऐका, नाही तर नको ऐका. माझं तर ते मत नाही की तुम्ही ऐकाच ना असं आहे. मी पण एवढा ज्ञानी नाही की मी तुम्हाला गोष्टी सांगणार अशा मोठमोठ्या, बट माझ्यानुसार सांगतो. माझ्यात जो बदल आलाय आणि माझ्यात जो बदल येणार आणि समोर पण येणार, तो या पायी येणार की तुम्ही तर बघितलं असेल किंवा नसेल बघितलं, बट मी जे प्रेमानंदजी महाराज आहेत त्यांच्याबद्दल, प्रेमानंद महाराज जे आहेत त्यांच्याबद्दल मी एवढा चेंज होत चाललो आणि माझ्यात ते विचार कन्वर्ट होत चालले. तर माझं पण तुम्हाला सांगणं आहे की तुम्ही पण त्यांना फॉलो करा आणि एकदा फॉलो करून बघा, काही दिवस फॉलो करा आणि त्यांचे कंटिन्यू तुम्ही व्हिडिओ बघा किंवा आणि त्यांचं म्हणजे थोडं तरी तुमच्यावर असर पडेल, फरक पडेल तुमचा. तुम्ही बघा, एकदा फॉलो करून बघा प्रेमानंद महाराजांना, त्यानंतर तुमचे विचार पण बदलणार आणि तुमच्यात म्हणजे अलगच फरकच अलग येणार. तुम्ही एकदा फॉलो करून बघा, हे माझं मत आहे, कारण माझ्यात बदल आलाय म्हणून मी सांगत आहे. तर तसे म्हणजे ज्याची जे इच्छा, ज्याला जसं वाटतं तसं करा, बट माझं एवढंच सांगणं आहे की माझ्यात जो बदल आलाय तो प्रेमानंद महाराजांमुळेच आला. Thank you.